आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. पंधरावा वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर या निधीमध्ये केक प्रशिक्षण योजना राबवून मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार, समिती नेमून चौकशी करण्याची मागणी. लातूर जिल्ह्यातील केंद्र सरकारच्या पंधराव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायत स्तरावर निधी उपलब्ध करून देते. सदर निधी हा खर्च करण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर वार्षिक, पंचवार्षिक आराखडे तयार केले जातात. त्या आराखड्यानुसार साठ टक्के निधी हा बंदित व चाळीस टक्के निधी हा अबंधित या पद्धतीनं खर्च करायचा असतो. बंदितमध्ये स्वच्छता, पाणीपुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन या योजना राबवल्या जातात, तर अबंधित निधीमध्ये रस्ता, महिला बालकल्याण, समाज कल्याण या विविध योजनांवर खर्च केला जातो. सदरील आराखड्यात काही बदल करायचे असल्यास ग्रामपंचायत ठराव घेऊन पंचायत समितीला दाखल करते व पंचायत समितीमार्फत सदरील प्रस्ताव जिल्हा परिषदला जातो व सदरील आराखडा बदलण्याचे अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहेत. लातूर जिल्ह्यातील निलंगा, देवणी, शिरोळ, अनंतपाळ तालुक्यासह इतर तालुक्यात पंधरावा वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर या निधीमधून केक प्रशिक्षण योजना राबवण्यात आली. सदरील योजना राबवताना सर्व नियमांची पायमल्ली केली गेली. त्यामध्ये विशिष्ट दोन तीन एजन्सीला सदरील काम देण्यात आलं. सदरील काम देताना सदरील प्रशिक्षण हे कमीत कमी महिनाभर देणं बंधनकारक असताना फक्त दोन तास सदरील प्रशिक्षण दिलं गेलं. तसेच सदरील प्रशिक्षण देताना वयोमर्यादा ठेवली गेली नाही. साठ वर्ष, सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष अशा वयस्कर महिलांना सुद्धा केक प्रशिक्षण दिलं गेलं असे दाखवण्यात आलेलं आहे. तर काही ठिकाणी मयत महिलांना सुद्धा केक प्रशिक्षण प्रमाणपत्र त्यांच्या नावाने काढण्यात आलेलं आहे. सदरील एजन्सीला काम देताना कोणतीही निविदा प्रक्रिया केली गेली नाही. त्यामुळे त्या एजन्सीच्या म्हणण्यानुसार प्रत्येक प्रशिक्षण महिलेसाठी मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे. तरी पंधरावा वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर या निधीतून केक प्रशिक्षण या योजनेतून मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार संपूर्ण जिल्ह्यात झालेला आहे. तरी सदरील आराखडा बदलण्याचे अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना असताना सदरील आराखडे बदलले का किंवा सदरील एजन्सीला सहकार्य करा यासाठी जिल्हा परिषदमधील अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांचे दबाव आणला का? सदरील आर्थिक गैरव्यवहार हा जिल्हा परिषदमधील अधिकारी यांच्या सहकार्याशिवाय होऊ शकत नाही असा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष संजय शेटे, प्रदेश सचिव संतोष शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले, जिल्हा प्रवक्ते रामराजे आत्राम, ॲडव्होकेट यशवंतराव भोसले, लातूर तालुका अध्यक्ष बख्तावर बागवान, सनावला शेख, चेतन पाटील, पुरुषोत्तम पाटील, फारुख तांबोळी, जाकीर सय्यद, शहादत्त खान पठाण, उत्तमराव लोंढे, विनोद गिरी, पांडुरंग बेबडे, काकासाहेब भगाडे, दीपक गवळी, नितीन कांबळे, खंडेराव देडे, प्रज्वल मस्के, अक्षय कांबळे व संघटनेतील नागरिक उपस्थित होते.
कशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे, काय सांगाल आपण?
आज जो आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षातर्फे जो आज जिल्हा परिषदमध्ये आम्ही सर्व शिष्टमंडळ मोर्चा घेऊन या ठिकाणी जो आले आहे, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमार्फत खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सध्या सुरू आहे. त्या एक आत्ता सध्याच एक जो आत्ताच आमच्या सहकारी चंद्र तवले साहेबांनी जो सांगितला तो एक केक घोटाळा ग्रामपंचायतच्या जो वित्त आयोगाच्या निधी संदर्भातला आहे, पण हे त्याच्यापेक्षा मोठा घोटाळा या ठिकाणी बांधकाम विभागामध्ये लातूर जिल्हा परिषदमध्ये होत आहे. या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार, त्यांच्या सांगण्यानुसार बेकायदेशीररित्या टेंडर मॅनेज करून देऊन खूप मोठा भ्रष्टाचार, जे की ई टेंडर ह्या ई ई टेंडर शासनानं काढलं असताना ई टेंडरमध्ये एक साधं एक उदाहरण देतो मी तुम्हाला की उपअभियंत्याचे डिस्टन्स प्रमाणपत्र अगोदर घ्यावं आणि ते अपलोड करावं. मग हे जर हे ई टेंडरच्या नियमामध्ये कुठेही बसत नाही, ज्यामुळं की आप हा ई टेंडरचा उद्देशच विफल होतो, कारण टेंडर कोण भरणार आहेत हे उघड होतं. शासन कशासाठी केलं, शासनाचा फायदा व्हावा, ई टेंडरिंगच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची स्पर्धा होऊन कामं दर्जेदार व्हावे ह्याच्यासाठी केलेलं आहे. पण ठराविक लोकाला कॉन्ट्रॅक्टर देण्यासाठी लोकप्रतिनिधीचं ऐकून ह्याच्यासाठी ह्यांनी खूप मोठा बांधकाम विभागात भ्रष्टाचार केला आहे.
कोणत्या तालुक्यातला आमदार आहे, काय नाव सांगू
सगळ्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. जे बे सगळे आमदार बेकायदेशीररित्या टेंडर क्लब केले जातात.
लातूर जिल्ह्यातले सगळे आमदार.
शासनाच्या कुठल्याही जी आरमध्ये क्लब हे सगळे कामं एकत्र करावं आणि निविदा एकत्र करावं असं कुठेही नाही. आणि आ आणि कुठल्याही प्रकारे असं उपअभियंत्याचं अगोदर प्रमाणपत्र घ्यावा आणि तो अपलोड करावा असा कुठेही नियम नसताना ह्या जिल्ह्यामध्ये ह्या पद्धतीने जिल्हा परिषद मार्फत हे खूप मोठं षडयंत्र ह्या ठिकाणी झालेलं आहे आणि याची चौकशी व्हावी हे निवेदन आम्ही आत्ता आदरणीय सीओ साहेबांना दिलेलं आहे.
सध्या याच्यावर काय सांगाल आणि पुढे काय करणार आहेत यावर काय सांगता?
मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आत्ताच आमचे अ, प्रदेशचे अ, सरचिटणीस अ, संतोष शिंदे आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत तवले यांनी डिटेल तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी थोडक्यात एवढंच तुम्हाला सांगतो की आपल्या जिल्हा परिषदमध्ये अ, प्रशासकीय काळ असल्यामुळं प्रशासकीय अ, यंत्रणा सगळी सगळी जिल्हा परिषद यंत्रणा प्रशासनाच्या ताब्यात असल्यामुळं इथे भ्रष्टाचार आणि अना- अनागोंदीचा कारभाराचा कळस या ठिकाणी जिल्हा परिषदनं गाठलेला आहे. आता बघताय आपण की ज्या गोष्टी यूट्यूबवर फ्रीमध्ये आहेत, त्याच्यासाठी हे शासनाचं बजेट लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी वापरत आहेत. जिथं दहा महिला नाही आहेत तिथं दीडशे दीडशे दोनशे दोनशे महिला लावतात. पहिले एक बिल पुन्हा कमी करून बिल म्हणजे ते बार्गेनिंग केल्यासारखेचे असले प्रकार इथं होत आहेत. आणि या जिल्हा परिषदचे अधिकारी आणि खालचे ग्रामसेवक असतील किंवा बी डी ओ असतील यांना कुठला लगाम राहिलेला नाही आहे. आता संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पक्षाचा आमदार ज्या मतदारसंघात त्यांना म्हणेल तो कायदा, आणि ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याचे खालच्या ग्रामसेवकापासून ते वरी सी ओ पर्यंत आणि त्या आमदारापर्यंत ह्या सगळेचे लागेबंदे ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आता या ठिकाणी जिल्हा परिषदला नवीन आलेले सी ई ओ आणि राहुल मीना हे जरा चांगले अधिकारी दिसत आहेत. आता आम्ही त्यांच्याशी भेटलो, त्यांच्याशी बोललो, त्यांची काम करण्याची पद्धत जरा चांगली वाटते, नवीन अधिकारी दिसत आहेत. त्यांना सगळं आम्ही सविस्तर या जिल्हा परिषदमध्ये काय चाललंय हे सगळा काळाबाजार त्यांच्या कानावर घातलेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं ह्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा होईल. आणि ह्या केक घोटाळ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही केक प्रेझेंट दिला आता सीओला, तर त्या केक घोटाळ्यामध्ये जे दोषी असतील आणि संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे जे बाकीच्या सगळ्या टेंडरिंग प्रोसेसमध्ये जे दोषी असतील त्या अधिकाऱ्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही यांना तर भेटलोच, आता जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना पण आम्ही या ठिकाणी भेटणार आहोत. आणि यावर कारवाई नाही झाली तर आम्ही ह्याचा पाठपुरावा राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत करणार आहोत, हे मी आपणाला या ठिकाणी सांगू इच्छितो.